सर, तुम्ही आता सांगितलं की ते हर्नियाचं तुम्ही काहीतरी करता. लोकांना हर्नियामध्ये फार कन्फ्युजन आहे, कारण गाठ असली की डॉक्टर hernia म्हणतात. तो ओळखायचा कसा, त्याचं सिरियसनेस काय असतं? लोक म्हणजे पूर्वी म्हणायचे ते ट्यूब बाहेर आल्यासारखं दिसतंय, तर नेमकं हर्नियामध्ये काय असतं आणि त्याची आपण कशा प्रकारे त्याचं तो किती सिरियस आहे ते ओळखावं? कारण काही डॉक्टर म्हणतात आत्ता ऑपरेशन करू नका, काही डॉक्टर म्हणतात लगेच टेबलवर जायला पाहिजे. तर या गोष्टींमध्ये काय आपण नेमकी काळजी घ्यायला हवी?
Hernia ना बऱ्याच प्रकारचे असतात समजूया आपण. दोन कॉमन प्रकार जे आपल्याला असतात ना, ते म्हणजे एक नाभीचा hernia असतो आणि दुसरा जांघेच्या इकडे असतो, ज्याला आपण इंग्वायनल hernia म्हणतो. ओके. आता हर्नियामध्ये ना प्रामुख्याने दोन गोष्टी असतात. पहिलं म्हणजे तिथे असं आहे ना, एक फुगा असा आल्यासारखा होतो. फुगा जसा आहे ना, हवा आतला प्रेशर वाढला की फुगा वाढतो आणि आतला प्रेशर गेला की फुगा पचकतो, तसं असतं. म्हणजे झोपताना किंवा बसल्यानंतर असं आडवं असलं की ती गाठ जी असते बेंबीच्या इकडे किंवा जांघेच्या इथे, ती आत जाते. जेव्हा आपण उभे राहतो, जेव्हा आपण जोर लावतो, खोकतो, तेव्हा ती गाठ ना अशी अशी फुग्यासारखी फुगते. ओके. हे दोन सिम्पटम्स असतात. म्हणजे एक तर थोडासा आहे ना फुगा येणं आणि खोकल्यानंतर किंवा स्ट्रेन केल्यानंतर ते वाढणं, याला आपण हर्नियाचे दोन प्रमुख सिम्पटम्स म्हणतो. ओके. आधीच्या काळामध्ये ना hernia हा कट करूनच काढावा लागायचा. म्हणजे जो काही खड्डा असतो, जे आपलं पोटाचे जे मसल्स वगैरे असतात ते पूर्णपणे पॅक असतात, त्यामुळे इंटेस्टाईन किंवा आतला भाग ना असा बाहेरच्या साईडला निघू शकत नाही. जेव्हा हा पडदा थोडासा वीक होतो, म्हणजे बेंबीचा इथे छोटासा खड्डा असतो, त्यातनं आपल्या इंटेस्टाईननं ते असा हळू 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 आहे ना बाहेर डोकवण्याचा प्रयत्न करतो. किंवा जांघेच्या इथले मसल्स जेव्हा वीक होतात, पुरुषांमध्ये आणि स्त्रियांमध्ये दोघांमध्येही कॉमन असतात, तर जेव्हा ते वीक होतात ना तेव्हा हळू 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 वाढत जातं. आता जसं सर मला म्हटले ना की केव्हा करायचं, hernia प्रकार असा आहे ना की तो वाढतच जातो. सुरुवातीच्या काळामध्ये जर आपण केलं तर कॉम्प्लिकेशन्स फार कमी असतात, म्हणजे ऑपरेशनचा टाइम कमी लागतो, आपण दुर्बिणीने सुद्धा करू शकतो आणि रिकव्हरी फास्ट असते. ते आपण जितकं प्रोलॉंग करत जातो ना तितका तो hernia वाढत वाढत जातो. म्हणजे मला हेही आठवते की एक सिक्स्टी सेव्हन्टी इयर्सचे पुरुष होते, त्यांना दोन्हीकडं hernia होते आणि दोन्हीचा hernia operation करून संपवायला मला आहे ना मोजून तीस मिनिटं लागले. आणि असेही काही पेशंट होते ना की त्यांचा hernia इतका मोठा झाला होता की त्याच्यामध्ये जवळपास एकशे दहा सेंटीमीटरचं इंटेस्टाईन आलं होतं, म्हणजे अर्ध पोट तर बाहेरच होतं आणि ते करायला तासभर लागला आम्हाला.
असे काही पेशंट होते ना की ज्याला दुर्बिणीने ना अर्ध्या तासामध्ये पेशंट मोकळा. असेही होते की ज्यांना दुर्बीणच पॉसिबल नव्हती. ओके, जर कुणाला असेल की नाभीच्या इकडे किंवा जांघेच्या इथे जर असं सूज आल्यासारखी वाटत असेल, फुग्यासारखी, खोकल्यानंतर किंवा स्ट्रेनिंग केल्यानंतर जर तो फुगत असेल तर त्याला आपण hernia करूया मानूया. आणि एक ना महत्त्वाचं काय म्हणतात टेक होम मेसेज माझा इतकाच आहे ना की जर जमलं तर आज इथं बसलेल्या आहे ना सगळ्यांनी आपली ना पोटाची एक सोनोग्राफी मात्र नक्की करून घ्या. आठशे हजार रुपयाची तपासणी असते. म्हणजे आपण एखाद्याच्या लग्न कार्याला किंवा वाढदिवसाला गेल्यानंतर जी गिफ्टसाठी पैसे वापरतो ना पाचशे हजार रुपये, त्याच्यामध्ये ना एक पोटाची सोनोग्राफी होऊन जाईल. मी खरंच चिंचवडकर म्हणून ना तुम्हाला काय म्हणतात ते काका काकू आणि तुम्ही मला जसं अरे मुन्ना प्रशांत वगैरे असं म्हणून ना एक काय म्हणतात जीवाभावाचं फक्त एकच मला सगळ्यांना आहे ना एकच ॲडवाईस आहे, जर वेळ मिळाला तर आपल्या पोटाची ना एक सोनोग्राफी नक्की करून घ्या. त्यातनं ना काही ना काहीतरी आजार सापडेल आणि सर्जरीला घाबरू नका. मी अजूनही ना जेव्हा वेळ मिळतो ना तेव्हा मोरया गोसावीच्या मंदिरात जाऊन शांत बसलेला असतो. देवाकडं बघून काम करणारा माणूस आहे. बरेच ऑपरेशन जे असतात ना ते छोट्या ऑपरेशनने, बरेच आजार जे असतात ना ते छोट्या ऑपरेशनना कायमस्वरूपी ओके होऊन जातात. त्यासाठी ना एक सोनोग्राफी मात्र नक्की करून घ्या. आपल्या आयुष्यातले ते दहा मिनिटं स्वतःसाठी द्या, एक सोनोग्राफी करा. आणि माझी आई सांगायची आणि मलाही एक जाणवतं की जेव्हा एक देव बाप्पांना एक प्रॉब्लेम देतो ना त्याच्याबरोबर ना देवबाप्पा त्याला पाच किमान सोल्युशन देतात. ओके, एक सोनोग्राफी करा, काही असेल मी इथंच आहे. We have a solution for everything.